40 आमदार जे गेले तिकडं त्यांच्या बरोबरीने गेलेले आहेत.
माझ्या माहितीप्रमाणे नंदाताई बाभूळकर तिकीट मिळणार.
ही मतं काय एकट्या शिवाजी पाटील साहेबांची नाहीत.
चंदगडचा पुढचा आमदार महाविकास आघाडी जो उमेदवार देईल तोच झाला पाहिजे.
जे जातीवाद सरकार निर्माण केलं ते सरकार गेलं पाहिजे, खुशाल जायला पाहिजे.
राजेश पाटील आणि नंदाताई बाभूळकर यामध्ये
त्यावेळी मग नंदाताईंना देणार.
जे गद्दारी केली की नाही ते पडणार आहे मला माहिती आहे.
सध्या जे आमदार आहेत ते परत निवडून येतील काय?
नाही ना.
सध्या चंदगडचे आमदार कोण आहेत?
सध्या राजेश पाटील आहेत.
ते परत निवडून येतील काय?
काय सांगता येणार नाही.
तुम्हाला काय वाटतं?
40 आमदार जे गेले तिकडं त्यांच्या बरोबरीने गेलेले आहेत, त्यामुळे लोकांचं जरासं नाराजी व्यक्त आहे. लोकांना वाटतं की बाबा हा पळून गेलेला आमदार आम्हाला न विचारात घेता अचानक गेला, अशा पद्धतीच्या लोकांच्या भावना आहेत. त्यामुळं तालुक्यामध्ये सगळा भरघोष माजलेला आहे. माजल्या म्हणजे विचारांची लढत चालू आहे. प्रत्येकाच्या डोक्यात विचार आहेत की बाबा 8 आमदार आता जवळजवळ उभारणार आहेत असं ऐकावीत मिळतंय. मग त्यातला शेतकऱ्यांचा कोण आमदार असेल तो निवडून येईल.
मागच्या वेळी शरद पवार साहेब इथं आलं कोल्हापूरला, त्यावेळी काय सांगितले, एक माझे मित्र हे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, त्यावेळी बाबा कुपेकरचं नाव काढलं आणि मंडळीचं नाव काढलं. त्यामुळे बाबा कुपेकर काय करेल हे मला सांगता येत नाही सर. माझ्या माहितीप्रमाणे नंदाताई बाभूळकर तिकीट मिळणार बघा. आणि आहे ना मानसिंग खोराटे साहेब हे काय म्हटले, मी अपक्ष लढीन म्हटले बघा.
नाही, शिवाजी पाटील साहेब निवडून येणार नाहीत असं मी म्हणू शकतच नाही, कारण गतवर्षी त्यांच्याकडं फार मोठी ताकद होती. गोपाळराव पाटील साहेबांची ताकद होती, भरमू ताकद होती, कल्लाप्पाण्णा भोगन साहेबांची ताकद होती, विलास पाटील साहेबांची ताकद होती, इकडे आल्यानंतर कोलेकर साहेबांची ताकद होती, गल्ली तालुक्यातली बऱ्यापैकी नेते मंडळी त्यांच्यासोबत होते. पण आजच्या घडीला गोपाळराव साहेब त्यांच्यासोबत नाही आहेत. ही मतं काय एकट्या शिवाजी पाटील साहेबांची नाहीत, ही मतं गोपाळराव साहेबांची, भरमू मतं होती. आता ती मतं त्यांच्यासोबत नाही आहेत, त्यामुळं तो काळ आणि हा काळ ह्यातला खूप फरक आहे.
चंदगडचा पुढचा आमदार महाविकास आघाडी जो उमेदवार देईल तोच झाला पाहिजे असं वाटतंय.
कोणाला?
नंदाताई बाभूळकर जो उमेदवार असेल त्याला. त्यांच्या वडिलांचं जसं कसं कार्य आहे या मतदारसंघात, त्याच्यामुळं पाठिंबा मिळणार.
नंदाताई बाभूळकर आमदार होतील काय?
होणार, नक्की होणार. तिकीट मिळालं तर नक्की होणार.
क्राईम रेट हा महाराष्ट्रात तर आता पुरेपूर वाढलेला आहे. महिलांवरचे जे अत्याचार आहेत ते सुद्धा आकडेवारी जर पाहता ते वाढलेले आहे. त्यामुळं हे चालू सरकार जे जातीवाद सरकार निर्माण केलं ते सरकार गेलं पाहिजे, खुशाल जायला पाहिजे.
राजेश पाटील आणि नंदाताई बाभूळकर यामध्ये
त्यावेळी मग नंदाताईंना देणार.
दौलतचे चेअरमन मानसिंगराव खोराटे यांचं देखील नाव चर्चेत आहे, तर त्यांना जनता मत देईल काय?
त्या भागात फक्त होणार हो, इकडं अजून संपर्क नाही आहे त्यांचा. कारखाना चालूला आहे, त्यांनी चांगलं केलं आहे सोडा, रे इकडं ह्या भागात संपर्क नाही आहे त्यांचा अजून.
चंदगडचा आमचा पुढचा आमदार बाबासाहेब कुपेकरांची कन्या नंदाताई बाभूळकर हीच व्हायला पाहिजे.
कारण बाबासाहेब कुपेकरांचा आम्हाला लय आशीर्वाद आहे, त्यासाठी नंदाताई बाभुळकरच आमदार व्हायला पाहिजे.
अजित पवार गटाकडून राजेश पाटील आणि शरदचंद्रजी पवार गटाकडून नंदाताई बाभूळकर यांची नावं चर्चेत येत आहेत. मग यामधील नेमकं कोणाला जनता पाठिंबा देईल?
बाभुळकरांना देईल.
असं का वाटतंय?
असं का वाटतंय म्हणजे आपल्या बाबा कुपेकरांनी फार महत्त्व म्हणजे चांगले काम केलेले आहेत आपल्या मतदारसंघामध्ये आणि शक्यतो कल तिकडे जाईल. जे गद्दारी केली की नाही ते पडणार एवढं मात्र माहिती आहे. महाराष्ट्रात हा वातावरण आहे सगळीकडं आणि राज्यात महाविकास आघाडी आली पाहिजे, हे सर्वसामान्य जनतेचं कौल आहे. का म्हणजे महाराष्ट्राचं पूर्ण म्हटलं BJPनं मिळून दोन पक्ष फोडून सगळं म्हटलं महाराष्ट्र राज्याचं वाटोळं केलेलं आहे.
सध्या जे आमदार आहेत ते परत निवडून येतील काय?
नाही येणार.
असं का वाटतंय?
असं का म्हणजे आता इलेक्शन जवळ आलेलं आहे, त्यावेळी ह्या देवाला त्या देवाला इतके दिवस 5 वर्ष झालं, कुठल्या गावात काय चाललं आहे, कुठलं काय करायचं आहे, समाज काय करायचं, कुठल्या रस्त्याला काय करायचं आहे हे त्यांना माहीत नाही. आता कुठं देणगी दिलं, हे दिलं, ते असं प्रश्न नसते. प्रत्येक गावाला कुठल्या सुविधा काय कमी आहेत हे त्यांना समजून घ्यायला पाहिजे. आमदार असलं म्हणजे काय एकदम आलं कुठल्या देवाला देणगी दिलं, कोणी मतदार मत टाकू शकत नाही.
ह्या लोकांचा विश्वास असं काही आहे की आता nandatai kuppekar बाभूळकर यांनी जे काही आता निवडणुकीसाठी किंवा आमदारकीसाठी उभारणार आहेत, तर त्यांनी पण सुद्धा ह्या गडहिंग्लज तालुक्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये सर्व भेटीगाठी वाढवणं किंवा चांगले काम करण्यासाठी हे करणं किंवा भाषणामध्ये सुद्धा त्यांनी काय करतात की आपण ह्या चंदगड भागाचा विकास करूया, गडहिंग्लज भागाचा विकास करूया, अशा प्रकारे त्यांनी हा वारसा चालू केलेला आहे. आणि परत इथं परवा महागावामध्ये मेळावा घेतले, महिला मेळावा, त्यामध्ये सुद्धा त्यांनी भरपूर महिलांची फार मोठी त्यांना साथ आहे. म्हणजे ह्या भागामध्ये की ह्या आपल्या गडहिंग्लज तालुक्यामध्ये एक कोणतरी महिला आमदार व्हावं अशी ह्या सर्व जनतेची किंवा चंदगड भागातील लोकांची फार खूप मोठी इच्छा आहे आणि त्यांच्या प्रयत्नांत ते यशस्वी होतील अशी मला तरी वाटते.
ह्या भागामध्ये, ह्या मतदारसंघामध्ये जो रोजगाराचा प्रश्न होता त्या रोजगार उपलब्ध करून दिला नाहीत. शिक्षणाचा प्रश्न होता, ज्या शिक्षणाच्या सवलती होत्या त्या उपलब्ध करून दिल्या जात नाहीत. त्यामुळं <clears throat> महिलांच्या ज्या वयोवृद्ध महिला असतील किंवा पुरुष वयोवृद्ध लोकं असतील त्यांना ज्या <clears throat> आरोग्याच्या सुविधा पाहिजे होत्या त्या दृष्टिकोनातून इथं काही त्या प्रमाणात कामच केलं गेलं नाही. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्यासाठी खास करून
दौलत साखर कारखान्याचे चेअरमन मानसिंग खोराटे यांचं देखील नाव निवडणुकीसाठी चर्चेत येते, तर जनता त्यांना मत देईल काय?
त्यांनी ह्या भागात आपल्याला आले बी नाहीत आणि त्यांनी काय आपल्याला म्हणजे संपर्कात नाही आणि त्यांनी ह्या आमच्या भागात त्यांनी आलेले नाही इकडे आणि त्यांना आम्ही बघितलेच नाही तर आम्ही त्यांना काय सांगणार? त्यांचं काय आज ह्याच्या पुढं ह्याच्या मागं काय त्यांनी काम केलं, काय काय केलं नाही, काय केलं अजून काय आपल्याला काय माहीत नाही.